श्रेष्ठत्वाचा भाव माझ्या अंतकरणामध्ये आहे. यामध्ये पूजनीय कोण आहे, श्रेष्ठ कोण आहे, हे स्थान मला पाहिजे. ठीक आहे म्हणे, तुम्हाला हे स्थान पाहिजे असेल तर मी सांगतो ते कार्य करा. काय करा? हे दिव्य स्तंभ जो दिसतोय ना, एकाने याचा कळस बघायचा आणि एकाने याचा अंत बघायचा. एक प्रारंभ बघायला जाईल आणि एक शेवट कुठेपर्यंत तो बघायला जाईल, अंत कुठेपर्यंत तो बघायला जाईल. सांगा कोण काय करणार? ब्रह्मदेव म्हणतात मी कळसाला जाईल, मी खाली चरणाकडे नाही जाणार. भगवान श्रीहरी नम्रतेचे भावाचे आहे. भगवान श्रीहरी म्हटले, हे प्रभू, कोणाच्या नशिबात आहे तुमचं चरणाचं दर्शन घेणं? जो चरणापाशी असतो त्याचा कधीही विजय होतो, जो नम्रते भाव ठेवतो त्याचा कधीही विजय होतो. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. नम्र झाला पाहिजे. नम्रतेच्या अंगी सर्व फळ प्राप्त होतं. असंच एकदा महाभारतामध्ये कथा येते. भगवान कृष्ण परमात्मा हस्तिनापुरामध्ये विश्रांती घेत होते.